सातत्यानं होणारी पेट्रोल डिझेल विक्री दरात वाढ ही सर्वसामान्यांसाठी शिक्षा आहे. महागाईच्या आगीत सर्वसामान्य होरपळत असल्यानं सरकारनं ही दरवाढ तत्काळ मागं घ्यावी या मागणीसाठी आज इचलकरंजी विधानसभा युवक कॉंग्रेसच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. भाजप सरकारनं पेट्रोल डिझेल दरवाढी संदर्भात वेगळं धोरण ठेवलंय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कमी दर असताना देखील देशात वाढीव दरानंच इंधन विक्री सुरू आहे. दुसरीकडे घरगुती गॅसचा दर 900 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलाय. याच्या निषेधार्थ इचलकरंजी विधानसभा युवक कॉंग्रेसच्या वतीनं मलाबादे चौकात निदर्शनं करण्यात आली. सर्वसामान्य जनता महागाईनं होरपळत असताना केंद्र सरकार मात्र याकडे डोळेझाक करत असल्याचा आक्षेप नोंदवण्यात आला. पेट्रोल डिझेल गॅस दरवाढ रद्द करा, महागाई हाय हाय, इंधन दरवाढ कमी करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे म्हणाले, भाजप प्रणित सरकारनं केवळ मोठ्या कंपन्यांचाच फायदा करून दिलाय. भरमसाठ कर आकारणी करून इंधन विक्रीचा प्रकार निंदनीय आहे.
या देशातली जनता या डिझेल आणि पेट्रोलच्या दरवाढीला कंटाळलेली आहे, त्रस्त झालेली आहे. त्यांचं दैनंदिन आर्थिक बजेट कोलमडलेलं आहे. उद्याच्या 8 तारखेला इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं या मागण्या घेऊन आम्ही प्रांत कार्यालयावर मोर्चाला जाणार आहोत. झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला कसं जागा करायचं हे आता आम्हालाही माहिती आहे. त्या पद्धतीचा अवलंब सुद्धा करायला लागला तर करू, पण यांना जागा केल्याशिवाय सोडणार नाही, त्यांना खालील्याशिवाय सोडणार नाही. हा निर्धार आता आमच्या सगळ्यांचा आहे.
काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश मोरे, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमृत भोसले यांनीही सरकारच्या विरोधात लढा आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला. आंदोलनात विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.